Good morning. तर आज ब्लॉगची सुरुवात झाली टिफिननी. टिफिनमध्ये आहे आज चपाती, भेंडीची भाजी, त्याच्यानंतर मस्तपैकी डाळिंबाचे दाणे आणि घरी तयार केलेली शेव. आता हे सगळं छानपैकी पॅक करते. पावसाळ्यामध्ये रोज रोपांना पाणी नाही घातलं तरी चालत होतं, पण आता थोडं थोडं ऊन पडायला लागले आणि रोपांची ग्रोथ झपाट्याने वाढायला लागली. त्याच्यामुळे थोडं थोडं रोज मी पाणी रोपांना टाकते आणि त्याची ग्रोथ पण मस्त होतीये. मी खत वगैरे काहीच वापरत नाहीये. घरात जी काही फुलं वगैरे असतात, लिंबाचं पाणी तेच वापरते, पण मस्त झालेत सगळी रोपात.
काल मी तुम्हाला जे सांगितलं त्या मिरच्या धुवून रात्रभर मी अशा ठेवल्या. आता तुम्ही बघू शकता कशा टवटवीत आणि मस्त झाल्यात. आणि आता फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे वीस पंचवीस दिवस तरी नको बघायला. खूप जास्त आहेत, अर्धा किलो मिरच्या पंधरा वीस दिवसांसाठी खूप होतात. तर ते डबा वगैरे झालेला आहे, मी तुम्हाला दाखवला. थोड्या वेळाने मी माझ्यासाठी चपाती वगैरे करेल. आणि ऊन इतकं मस्त यायला लागलं आता, छान वाटतंय.
भाजी थोडीशीच राहिली आणि आता मला एकटीसाठी भाजी करायला खूप कंटाळा आला, म्हणून मी पटकन होणारा बेसनचा पोळा केलाय, हा पटकन तिखटवाला, कोथिंबीर भरपूर टाकून, आणि त्याच्यासोबत दोन चपात्या. हे आहे माझं आजचं जेवण. मस्त लागतो असा पटकन केलेला, छान वाटतो. छान कमी आचेवर असा हे करून देते आणि गरम गरमच छान वाटतं.
Six hours later.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर टिफिन वगैरे काय केला ते तुम्ही बघितलंच सकाळी, आणि त्यानंतर मी आता डायरेक्ट रात्री ब्लॉग शूट करते. जे खरं आहे तेच सांगते, कारण आज ना खूप कामं पण होती. आता काल मी तुम्हाला बोलली होती हे सगळं आवरेल, तरी पण माझ्याकडून ते आवरून नाही झालं. कपड्यांच्याच घडी वगैरे घातल्या आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम एडिटिंगमध्ये येत होता. मला जी रील पोस्ट करायची होती ना, ती मोबाईल गरम होत असल्यामुळे ना जवळजवळ मी वीस वेळा ट्राय केलं तरीसुद्धा ते होत नव्हतं. त्यानंतर व्लॉग एडिट करायचा होता, तो पण मी लेट केला. आज सगळं मला असं म्हणजे चिडचिड होत होती, त्याच्यामुळे आज का मला व्लॉग म्हणजे व्लॉग शूट करायला मोबाईलच गरम होत होता, त्याच्यामुळे मी काय केलं नाही. तर मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळचं दाखवते. म्हणजे आपण डेली व्लॉग करतो जे आहे ते मी दाखवणार, म्हणजे डेली ब्लॉग तर येतीलच आपले, पण जे काय आहे मला असं वाटेल की बाबा शूट करावं तेव्हाच मी शूट करेल, उगाच बळजबरी नाही. मी तुम्हाला आता दाखवते की मी एक शॉर्टकट जेवणाचा पदार्थ <laughs> केला आहे आणि त्यात काय टाकले ते पण सांगते, तर तुम्हाला पण हसायला येईल. तर आपण चला बघूया. तो तुम्हाला विश्वास बसणार <laughs> नाही, पण याच्यामध्ये काय मी तुम्हाला सांगते. थोडंसं वाटण होतं, अगदी थोडंसं, म्हणजे जवळजवळ एक मोठा चमचा, एक मोठा चमचा नाही, मी तुम्हाला चमचा दाखवते, इतका चमचा म्हणजे मी वाटण टाकलं याच्यामध्ये. आणि तुरीची डाळ माझ्याकडे उकडलेली होती, आता म्हणलं ती पण संपवायची आणि त्यानंतर तो मला ते वाटण पण संपवायला लागणार होतं, कारण ते मी दुसऱ्या कशाला वापरू शकत नव्हते. तर मी काय केलं, वाटण तेलामध्ये <laughs> परतवलं आणि त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकली आणि अजून हाईट की त्याच्यामध्ये हे मी बेसनाचे असे हे टाकलेले आहेत. एक डुबुक वडे म्हणून मी एक रेसिपी बघितली होती, पण सॉरी त्या रेसिपीचा अपमान नाही करत, पण मी असंच काहीतरी केलंय. म्हणजे ते हे जे बेसन टाकले ना ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मी काय केलं, हळद, जिरं, मसाला आणि मीठ असं मिक्स करून असे छोटे छोटे <laughs> डुबुक वडे टाकलेत. आता बघूया कसं लागते, मला खरंच माहित नाही आणि मी त्यांना अजिबात सांगणार नाही की मी हे काय केलंय. मी त्यांना सांगेन नवीन रेसिपी, ते बिचारे खातील. वास तर मस्त येतोय, बघूया बघूया आता काय. त्यानंतर इथे चहा केलाय आणि तो म्हणजे लिटरली आटून आटून गेलाय. ते त्यांची यायची वाट बघतेय, पण त्यांचं काहीतरी काम आहे. आणि इथे मी मके भाजून ठेवलेत त्यांच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी पण, कारण खूप दिवस झाले. आणि इथे मी चहा ते आले की गरम करेन. आधी आज हे संपवावं असं वाटतंय, कारण उद्या उपवास आहे. आणि ह्याच्यासोबत मी चपाती पण करणार आहे आणि थोडासा राईस. बघूया रेसिपीचं काय होतंय, मला तर खूप भीती वाटते, पण वास मस्त येतोय. बघूया जेव्हा आम्ही खाऊ ना तेव्हा मी तुम्हाला सांगेन, जे काय खरं असेल ना ते सांगेन, खोटं काय सांगणार नाही. जशी काय लागत असेल ना ती रिअल मी तुम्हाला त्याची हे सांगेन, म्हणजे जी काही टेस्ट असेल किंवा जसं काय वाईट लागत असेल, चुकीचं लागत, चुकीचं नाही म्हणजे खराब लागत असेल तर खराब सांगेन, आणि हे असेल तर चांगलं लागत असेल तर चांगलं सांगेन. सो मला किचन वगैरे नाही असं खराब बघून जाम चिडचिड होतीये, माझ्याकडून आवरलंच जात नाहीये. पण आवरेन मी सगळ्यात आधी. आज कपडे सगळे गॅलरीमध्ये, तुम्ही I think कुठल्या तरी ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पूर्ण गॅलरीमध्ये मी कपडे काढून ठेवले होते, सगळे ते व्यवस्थित घडी घालून ठेवलेले तुम्हाला दाखवते पण आता. आणि उद्या मी किचनचं काम करेन. ते जेवढे काही कपडे होते ना ते सगळे मी घडी घालून ठेवलेले आहेत. आणि आता मला थोडंसं बऱ्यापैकी बरं वाटतंय. आणि मी तुम्हाला तुळस दाखवणार होते, आता ते सकाळी दाखवायला पाहिजे, पण आता दाखवते की तुळस ना त्या दिवशी मी पाणी टाकलं तर व्यवस्थित नीट झाली, तेव्हा माझ्या जीवात जीव आलाय कुठेतरी. बॅगा आहेत त्या पण ठेवून द्यायच्यात मला एका बॅगमध्ये.
आणि ते मी असं हे स्नेक प्लांट ठेवलं आहे, जे की मी एका ठिकाणाहून आणलं होतं, मला दिसलं तर ते मी तिथून काढलं होतं, पण ते खूप मस्त आणि मोठं झालेलं आहे. मला ना घरातला बऱ्यापैकी कचरा सगळा काढून टाकायचा. काय होतं माहिती आहे, कुठे जर ट्रान्सफर झाली, कुठे जायचं झालं ना तर इतका प्रॉब्लेम होतो आणि काही लिमिटेड दिवसांमध्ये सगळं करायचं असतं. मागच्या वर्षी पण तसंच झालं आणि मागच्या वेळी लाईफमध्ये थोडे चेंजेस पण झाले होते वेगळे, त्यात हे सगळं करायचं होतं. सो मी त्याच्यातून धडा घेतला आहे की जे गोष्ट नाही लागत आहे ना, म्हणजे आता आपला जीव नाही होत टाकायला वगैरे, पण जे नाही लागत आहे ना ते एकतर मी भंगारवाल्याला देणार आहे, नाहीतर मग प्लास्टिकवाल्याला देणार, नाहीतर फेकून देणार आहे. इतका काय कचरा नाही आहे, पसारा नाही आहे, पण तरी पण मी त्याची मोहीम सुरू करणार आहे, जशी मागच्या वर्षी केली होती आणि खूप जणांना ती खटकली होती की म्हणजे कसं असतं ना, लोकांना आपण काम करतोय, घरातली साफसफाई ते बघून पण खटकतं आणि नाही केलं ते पण खटकतं. तर स्वतःच्या घरात साफसफाई पण नाही करायची म्हणजे काय, जाऊ दे, त्यांची इच्छा असेल की त्यांच्या घरात येऊन साफसफाई करावी मे बी. एनिवेज बघूया आता नवीन रेसिपीचा मी जो काय म्हणतात प्रकट केली जी नवीन रेसिपी, ती कशी होते काय माहिती, बघूया. ह्या दोन कुंड्या आणल्या होत्या, अजून माझ्याकडून लावून झालेल्या नाही आहेत. ह्याच्यावरती पण मला थोडंसं पेंटिंग करायचं ते पण राहिलं आहे. म्हणजे पसारा कसं झालं आहे, मला असं हे सगळं बघूनच चिडचिड होती आहे. आणि थोडंसं बाकीचं पण आवरून घेईन, बघूया आता. उद्या तर काही करून आवरेलच मी हे. एक तर उद्या संकष्टी आहे, मोदक वगैरे करायचे, तरी पण मी करेल. ते क्लचर्स मी घरामध्ये कुठे कुठे लावलेले आहेत ते पण मला स्वच्छ करायचे आहेत, त्याच्यामुळे पण केसांवरती खूप परिणाम होतो. मी तुम्हाला पुढच्या मग वगैरे व्हिडिओमध्ये सांगेन. पण जे क्लिप वगैरे असतात ना ते कुठे पण ठेवतो, त्याच्यावर धूळ बसलेली असते आणि डॅन्ड्रफ वगैरे पण कदाचित लागतो, तर ज्यांच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे त्यांनी त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित क्लीन करणं ना गरजेचं आहे. सो मी तुम्हाला दाखवेल मे बी नेक्स्ट किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये की ते कसं क्लीन करायचं सगळं, कारण मी तरी सहसा करते, त्याच्यामुळे माझ्या केसांमध्ये कधीच डॅन्ड्रफ होत नाही. आणि टचवूड असं नको, म्हणजे मी बोलली ना की नेक्स्ट टाईम माझं असं काहीतरी वेगळंच होतं, पण मी अशा काही काही काळजी घेते केसांच्या, त्याच्यामुळे मला अशा काही गोष्टी म्हणजे फेस नाही करायला लागत. केली आहे नवीन रेसिपी, खरंच
काय केली?
गेस करा काय केलं असेल, जेवतानाच बघू, तुम्हाला आवडेल.
डबल
असंच काहीतरी <laughs> वेगळं बघूया आपण.
ठीक आहे.
त्यांना वाढते मी, मी विचारते कसं झालंय. म्हणजे ते आले ना तेव्हा तुम्ही बघितलं, त्यांना असा स्मेल भाजीचा चांगला वाटला. तो बघूया काय म्हणते, मला तर वाटते चांगलंच लागेल.
Let's see. ताट तयार करते. अकरा वाजले तरी मला जेवायची इच्छा नाही आज, काय माहिती का. तर इथे मस्तपैकी त्यांचं ताट रेडी आहे. काय लागले तव्याचं काळ. माझा अवतार थोडा इग्नोर करा, मला खूप कंटाळा आलाय, म्हणजे झोप आली, म्हणजे मला जेवायची पण इच्छा नाही, इतकी मला झोप आली. आणि इथे त्यांचं मी ताट तयार केलं आहे आणि त्यांना विचारूया आपण आता कसं लागतंय हे काहीतरी वेगळी नवीन डिश. बघूया आता काय त्यांचं म्हणणं आहे. आम्ही आता जेवायला दिलंय आणि आपण समोरासमोर टेस्ट विचारूया त्यांना कशी झाली. मला टेस्ट करून सांगायचं आहे मला. मी काहीतरी नविन रेसिपी ट्राय केली. व्यवस्थित हळूहळू खा.
छान झाली.
त्याच्यामध्ये काय काय आहे माहिती आहे का? मी खाल्ल्यावर सांगेन, पण तुम्हाला आवडतं त्याचे, घाबरू नका. मस्त लागते.
हो, छान आहे.
कंटिन्यू. मी पण इथे घेतलंय. मला भूक नाही आहे, पण माझा उद्या उपवास आहे, त्याच्यामुळे मला म्हणजे उद्या परत पित्त होईल म्हणून मी खाते. बघूया, टेस्ट करून सांगते तुम्हाला. कसं सांगणार मी, मी आहे लेफ्टी, मोबाईल पण लेफ्ट हँडमध्येच पकडला आहे, पण असं पकडता नाही येणार मला. ट्राय करते मी, जे काही खरं आहे तेच मी सांगेन. तर बघूया आपण आता टेस्ट करूया खरंच कसं लागतंय. तर चांगलं लागतंय, म्हणजे असं वाटत नाही की मी सगळं एकत्र मिक्स केले. तुम्ही तर बघितलं तुरीची डाळ आहे त्याच्यात, वाटण पण आहे, बेसन पण वरून सोडलं मी त्याच्यामध्ये, पण कॉम्बिनेशन खूप भारी आहे. मस्त गरम गरम चपाती, गरम गरम भाकरी भातासोबत छान लागेल. ट्राय करू शकता तुम्ही. म्हणजे जर थोडीशी डाळ वगैरे उरली असेल ना तर थोड्याशा वाटणावरती मस्त परतायची, मसाल्यावरती, त्याच्यात भरपूर पाणी टाकायचं आणि बेसन असं सोडायचं हाताने. ते करताना मला ॲक्च्युली दाखवायचं होतं पण नाही दाखवलं, पण रेसिपी मस्त झाली, तुम्ही पण ट्राय करा. चला आता खाऊन घेते. माझं तर जेवण झालं कारण एकच चपाती खायची होती. पण मी तुम्हाला एक सजेशन देईन, किंवा तुम्हाला पण कदाचित त्याची आयडिया आली असेल. त्याच्यामध्ये जे बेसन सोडायचं ना ते छोटे छोटे सोडा, म्हणजे जितके छोटे सोडता येतील ना हाताने तितके छोटे सोडा. म्हणजे एक भजी असते ना आपली एवढी मोठी, तर ते चार म्हणजे पार्ट होतील असं, कारण ते मोठे मोठे खावेसे नाही वाटत. आणि माझ्याकडून थोडेसे मोठे मोठे बेसनचे ते हे वडे पडलेले आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही जेव्हा ट्राय कराल ना तेव्हा तुम्ही छोटे छोटे बेसनचे वडे टाका त्याच्यामध्ये, म्हणजे अगदी हे बघा हे एवढं एवढं आहे ना तेवढंच टाका. पण तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. म्हणजे जर तुमच्याकडे तुमच्याकडे जर डाळ उरली असेल, म्हणजे ती आपण उकड उकडून घेतलेली डाळ असते तुरीची किंवा मुगाची, आणि जर ती शिल्लक असेल किंवा डाळ पण शिल्लक असेल तर काय करायचं, म्हणजे मी आधी पण सांगितलं, थोड्याशा वाटणासोबत, म्हणजे अगदी एक चमच्याच्या वाटणावरती छान सगळे मसाले परतून घ्यायचे, त्याच्यामध्ये ती डाळ टाकायची, भरपूर पाणी टाकायचं, भरपूर म्हणजे जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं, एक ग्लास वगैरे, आणि छान उकळून घ्यायचं ते आणि त्याच्यामध्ये ते बेसनचे छोटे छोटे वडे टाकायचे. खूप मस्त लागतं, तुम्ही ट्राय करून बघा. मी आता पहिल्यांदा ट्राय केलाय. मला माहिती आहे डुबुक वडे ही रेसिपी आहे, पण ती काळ्या मसाल्यातली असते, त्याच्यामध्ये डाळ वापरत नाही. मी पहिल्यांदाच डाळ वापरली आणि माझी रेसिपी सक्सेसफुल झाली, म्हणजे खाव खाण्यासारखी झाली, म्हणजे खाऊ शकतो आपण. सो बघूया आता. चला आता हे सगळं आवरून घेते.
फायनली माझी सगळी कामं झालेली आहेत. हे पण मी धुवून टाकलं कारण खूप खराब झालं होतं. सो आता निवांत झोपू शकते. आणि किती वाजलेत ना तुम्ही गेस पण करू शकत नाही, पण ठीक आहे, कारण ना.
हॅलो, तर सगळी माझी कामं झालेली आहेत आणि आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत good night, bye bye, take care.